आणि ग्लास घेऊन ये. मस्त असं जेवण करू, दोन दोन घोट घेऊ, मग सकाळी बघू सगळं.
ठीक आहे, ठीक आहे.
चला मस्त पैकी आता पार्टी करायची, मस्त खायचं.
हे बघ, ते परवाच्या पार्टीचे ग्लास सुटले होते, तेच घेऊन आलोय.
हा. हा हा, ते बरं झालं, मला आठवलंच नाही.
हा.
बरं झालं तू बाजूला ठेवले होते ना.
हा, उगाच ते काचेचे ग्लास आणायचे, परत घासायचे मी.
हा. नाही, ते पण नाही, जास्त झाले तर तुटायचे, ते महत्वाचं.
मग तोच विषय.
हा, अरे भर. हा, ते बघ, हे आयला सांगितलं, आयला चकना, चकना तर आला.
हा. हा.
इकडे. मी काय करतो, ते वरती आणतो बरं का, सावली करू दे. इथंच बस.
नमस्कार.
काय नमस्कार, काय चाललंय?
कोण? मालक आले तर मालक.
मालक? ए मूर्खा, मालक तर केव्हाच वर गेले, मालक कुठं आले?
हे इथं बसले.
कुठं? इथं?
हा.
अरे काही काय म्हणतो,
हा.
कुठं?
हे इथं.
हे इथं?
हा.
आईला बसले तर बसले. त्यांना विचारतो, मालक घेणार का तुम्ही? घेणार? काय म्हटले मालक?
येणार म्हणाले.
घेणार म्हणाले. आईला भर मग त्यांचं पण.
अहो तिकडे नाही ना.
काय वेड्यासारखं बडबड करू राहिला? अरे इथं कोणी नाही, काही नाही, म्हणे घेणार मालक.
होते मालक, या इथे बसले होते.
अरे इथं कोणी नाही, काही नाही, काय बोलतोय तू? एक काम कर, तू ग्लास भर. मला असं वाटतंय तू ना मीठ घेतल्यामुळे ना तुला त्रास होतोय. हा, तू ग्लास भर.
नाही रे नाही, खरंच सांगतो, इथे मालक होते, ते मगा पण आले होते, त्यांनीच हे सगळं पराक्रम केलाय.
अरे नाही रे.
नमस्कार मंडळी,
कोण आलं बघ. नमस्कार.
अरे मूर्खा, अरे काय ओरडायला काय झालं?
अरे मालक,
परत तेच मालक मालक, मूर्ख.
अरे माग बघ.
मी रावसाहेब, या वाड्याचा मालक.
नमस्कार नमस्कार.
अरे लांब हो, लांब हो, पाय बघ त्यांचे.
बापरे,
नको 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 नको.
अरे गपरे मूर्खा. अरे मगाच मला ते भेटले बाहेर आणि मला सांगितलं की मी येतोय.
हा? काय?
हो, हे खरे खुरे मालक आहे मूर्खा, वेड्यासारखं बडबड करतो.
कसं काय? हा? अरे पण ते तर गेलेत ना. हे कोण?
अरे सांगा तुम्ही, सांगा.
सांगतो, मी रावसाहेब,
हा?
हा
भाऊसाहेबाचा जुळा भाऊ.
हा, म्हणून तो घाबरतोय केव्हाचा.
हा.
नाही हो.
वेडा आहे तो. या तुम्ही बसा मालक, बसा.
काहीतरी चुकतंय, माझा अजून विश्वास बसत नाही. ए सम्या, अरे मगा त्या साधूने आणि मी अरे यांनाच बघितलं होतं रे.
अरे गप रे गप ना बाबा, सांगतो मी.
हो त्यांना समजलंय, तुम्हाला नाही समजलं अजून.
वैतागलो.
काय समजलं?
जा ग्लास घेऊन या.
हा भरा.
अहो प्रवासाने फार थकलोय मी.
नाही नाही, घ्यायलाच पाहिजे.
हा.
ए जाय ग्लास आण.
ग्लास का? नाही रे. पण तुम्ही त्यांचे जुळे भाऊ म्हणजे मी कधी बघितलं नाही ना तुम्हाला.
हो थांब, मी सांगतो.
अरे सांग.
अहो मी रावसाहेब पुण्याला असतो आणि या वाड्याचं भाडं तुम्ही मलाच पाठवता.
हा?
हा
हा? कशावरून? कशावरून?
अकाउंट दाखवू तुम्हाला?
नाही नाही, अकाउंट नका दाखवू. पण
ए मूर्खा, अरे घरी पाहुणे आले त्यांना का असं करता का? हो तुम्ही घेणार ना?
हा मग भरा भरा.
हा,
ए अरे पण नक्की सम्या जरा विचार कर, मला काहीतरी गडबड वाटते रे.
हा. अरे काही गडबड नाही, काही नाही. आपले मालकांचे भाऊच ते. काय मूर्ख,
हो का? ठीक आहे ठीक आहे.
हा भाडं देत नाही ना त्याचा प्रॉब्लेम आहे. मी देतो ना. हा हे काही कामं करायची नाही, याला फक्त घरातली कामं पाहिजे.
अरे पण तरी मी तुला सांगतो की
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
My child, me father, तुम्हा सगळ्यांचा फादर.
कुणाचे? आणि मी मालक,
कुणाचा?
या वाड्याचा मालक.
हा
वाड्याचा मालक आहे.
हा काय होता?
मी काय म्हणतो, तुम्ही फादर असे काय डायरेक्ट अचानक आलात घरात?
हा
अरे अरे अरे, काय तुम्ही तुमच्या घरात एक मुलगी राहायला आली आणि तुम्ही साधं मला एक गुड नाईट देऊ शकत नाही?
Don't worry my child, मी देतो तुला गुड नाईट.
फादर आहे तुम्ही?
हे कोण?
अगं फादर आहे फादर. अगं आपल्या सगळ्यांचे.
कुणाचे? तुमचे असतील, माझे नाहीये.
ए बाई तू जाणार.
एक मिनिट. ही लाल मिरची ही कोण?
हा ही कोण?
ही ना
मी मी ना मी याची बायको.
ए
हे माझे दादा आणि मी यांची अर्धांगिनी.
कसं शक्य?
नाथ, मी आहे आत. काही लागलं तर सांगा हं.
मी आलो क्षणात. संजय, लाटरी लागली आपली पण.
अरे कसं शक्य? आधी माझी, आता याची.
फार डेंजर बाई दिसते बरं काही. ते जाऊ दे. ओ फादर, कसं काय येणं केलं?
हा, कसं काय?
कसं काय?
मी इथे आहे, मी इथे आहे याला कारण इथे काहीतरी आहे.
हो आहे ना फादर, अहो इथं आमचा वाडा आहे.
हा? अरे तसं नाही, तसं नाही.
हा.
मग
मी इथून जात होतो तेव्हा अचानक इथे काहीतरी असल्याचा मला भास झाला आणि अचानक अचानक माझी पावलं या वाड्याकडे वळाली.
हा. हो, बरोबर आहे फादर, इथं काहीतरी आहे. या सम्याला कधीपासून सांगतो, याला विश्वासच बसत नाही.
बापरे मूर्खा, काही काय बडबडतो. ओ फादर, जे काय असेल ना ते स्पष्ट सांगा. कशाला काय मागे लागता?
नाही नाही नाही, इथं आहे, आहे इथं. हे बघा माझं हे जे मालक आहे ना, हे मालक हेच भूत आहे. मी काय म्हणतो ऐका ना, तुमचा तो क्रॉस काढा आणि लावा याच्या कपाळाला आणि कळू द्या सगळ्यांना.
My child, अरे तसं काही नसतं रे. मी काय म्हणतो, इथे या वाड्यात काहीतरी आहे, काहीतरी आहे जे तुम्हाला दिसतंय पण तुम्हाला कळत नाही.
हा? हा.
हेच हेच आहे हे मालक, बरोबर बोलतो तुम्ही. काढा काढा लवकर काढा तो क्रॉस, लावा यांच्या कपाळाला.
हो हो फादर, अहो तो काढा क्रॉस, लावा माझ्या कपाळाला.
नाही हो मालक, मालक नाही हो, शांत बस मालक, मालक.
आहे.
अरे मूर्खा, काय बडबड करतोयस तू? हा ओ फादर, काय आहे? हा काय?
ए, तुला कळत नाहीये, डोळे उघड. हे फादर मगा त्या साधूने आणि आता या फादरने दोघांनी पण तेच सांगितलं, बरोबर की नाही फादर?
बरोबर आहे.
गपरे, काही एक मिनिट.
फादर जरा इकडे बघा, तुम्हाला जुलाब आहे का?
मला नाही का?
हे काय अजून नवीन खूळ झाले बाजूला, मी बघतो.
अरे त्या साधूच्या आणि फादरच्या चेहऱ्यामध्ये मला साम्य वाटतंय.
तुझं ना डोकं फिरलंय. बरं थांब, मी बघूनच घेतो. गप रे मूर्ख, चष्मा मला नाही तुलाच लागलेला आहे. अरे काही नाही, तेच आहेत ते. गप बस, तुला काही समजत नाही.
हे बघा, मला इथे प्रभूने पाठवलं आहे.
हा
तुम्हाला ऐकायचं असेल तर ठीक, नाहीतर येतो मी.
हा, या फादर.
तुमची मर्जी.
हा.
God bless you my child, God bless you.
God bless you. God bless you. God bless me. God bless me. God bless me.
काय रे, काय चाललंय?
काय नाही, काय नाही, कुठं काय, कुठं काय,
काय काय गोंधळ चाललाय इथं?
काय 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 नाही, काय काय नाही, आपलं असंच.
काय नाही.
नाही, तुम्ही कोण, तुम्ही कोण?
डोळे फुटले का रे? दिसत नाही का?
दिसत दिसत.
इन्स्पेक्टर आहे ते, इन्स्पेक्टर. तुम्हाला कोण वाटलं? पोस्टमन.
काय काय म्हटलं तू? टाकू टाकू जेलात.
कुठे?
हा, आत टाकून देईन.
साहेब चालतंय, सोडून द्या, सोडून द्या.
हा,
बसा तुम्ही, बसा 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 बसा.
बसतो बसतो. साहेब कोण?
साहेब, पुसत होतो, पुसत होतो.
हो मागे. साहेब कोण आहे? पुसत होता म्हणे.
साहेब, मी काय म्हणतो, कसं आहे ना केलं?
हा,
कसं आहे, कसं
म्हणजे काय तुम्हाला विचारून यायचं का रे आम्ही?
नाही
हा, विचारून यायचं? बोल ना.
कधी कधी या?
नाही
बोल रे, बोल. इनपाटा.
बोलतोय ना,
आता का दात केळी बसली हा?
बोल बोल.
कधी आहे ना?
हे
हा वाडा तुमचाच आहे ना?
हो, हा वाडा वाडा आमचा आहे, आमचा. हा,
याला कोणीतरी नेऊन गाडा नाही. कोण आहे हा? का मध्ये बोलतोय?
मी मालक आहे, मालक.
मालक आहे. अरे मग आधी नाही का सांगायचं? अरे मालक आहे ते. नमस्कार मालक. ते मालक आहे. मग तुम्ही कोण?
भाडे भाडे कर, भाडे कर,
भाडे करू. भाडे करू.
तुम्ही पण का भाडे करू?
माझ्या मी फार
कुणाचे?
हो, आपल्या सगळ्यांचे, सगळ्यांचे.
तू वकील आहे का त्यांचा? हा? त्यांना बोलले ना.
नको नको साहेब, जर बोलला आज परत इथं माझी आंघोळ.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
मी काय म्हणतो, कसं काय येणं केलं?
सांगतो, सगळं सांगतो, सांगतो तुम्हाला सगळं सांगतो.
हा, मी निघतच होतो.
ए
हा, येतो मी. हा, God bless you, God bless.
हो, कुठे निघाला तुम्ही? जागेवर उभं राहा. इथून एकाने हलायचं नाही. काय?
नाही.
आमची चौकशी झाल्याशिवाय एकाने हलायचं नाही इथून.
नाही.
ए, चौकशी कर त्यांची.
हा.
हा. अरे चौकशी म्हटलं, चौकशी.
हो, अच्छा, चौकशी चौकशी.
हा, तलाशी नाही.
हो, नाही पण साहेब, सगळ्यांपुढं कुठं चौकशी?
बाहेर येऊन जा.
बाहेरच येतो.
हा.
बाहेर.
अहो, मी पागल आहे हो.
बाहेर.
हा.
बाहेर.
येतो मी. My child, God bless you, God bless you.
या. काय मजा करता राव तुम्ही?
हो.
हा? काय दारू, दारूचे ग्लास, हा? काय पार्टी बिटी चालली वाटतं इथे?
नाही हो, नाही, मी कोल्ड्रिंक पितो.
नाही, मग हे शेंगदाणे काय पेरायला आणले का?
नाही.
हो साहेब, मी सांगतो.
मग? हा? काय?
अहो साहेब, इथे मदिरा पाशन होत आहे.
काय कसलं प्रश्न?
मदिरा, मदिरा, दारू, दारू. हा.
दारू? अरे मग आधी नाही का सांगायचं? मग भरा माझं पण.
उचल उचल, ठेव बरं. मी ग्लास घेऊन आलो साहेब, ग्लास घेऊन आलो.
का?
हा, हे धर.
मी
हा.
अरे झाली का?
झाली चौकशी साहेब, काही भेटलं नाही हो.
हा, सध्या ना तुझं कामावर लक्षच नाहीये. अरे सकाळपासून साधी बोनी पण नाहीये.
नाही का?
कसली बोल?
मग काय?
बरं साहेब, तुम्ही काहीतरी सांगत होता, ते झाले ते काहीतरी.
हा हा, इथे येण्याचं प्रयोजन कुटुंब नियोजन.
हा?
साहेबांचं आत्ताच लग्न झालं, कुटुंब नियोजन म्हणतो.
कुटुंब नियोजन नाही, नियोजन इथे येण्याचं कारण.
काय विचारताय ते?
काहीतरी म्हणत होते तुम्ही, बोला बोला बोला.
हा, त्याचं काय झालं, तुमच्या वाड्याच्या बाहेर जे झाड आहे त्याच्यावर आमची गाडी आली.
तुमची पण
आमची पण म्हणजे?
म्हणजे आले आले, बरं, पुढे.
हा, तर आमच्या गाडीत काही खुंखार आरोपी होते आणि आम्हाला संशय ते इकडेच पळाले, या वाड्यात येऊन ते लपले.
हा.
हा, आम्ही त्यांच्याच मागावर आहोत.
आणि त्यांच्याच मागावर आहोत आम्ही.
हा,
तर हा हा 100% तसाच वाटतोय.
तसाच दिसतोय.
हा.
अहो,
हा, हा, काय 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 ते?
तुम्ही कुठून आले?
अहो, हे आमचे मालक पुण्याला असतात.
अरे तुला मी मूर्ख वाटते का?
आले. काय झालं?
येतोय ना मध्ये.
आलो ना, जा ना तुम्ही.
अरे गुड नाईट घेऊन येतोय ना केव्हाचा.
हा, येतो येतो येतो.
ए बाई, जानामध्ये तू.
तू गप रे.
या कोण?
ते मी ते कोण आता?
मी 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 ह्यांची बायको.
हो, नक्की कोणाची?
माझी माझी आता तरी माझी.
पण हे कोण?
हे ना
मी इन्स्पेक्टर सिंगम.
अय, चिंगम. नाव सांगू का त्याला? नाव सांगू?
अरे गप ना.
नाही,
काय येताय ना तुम्ही मध्ये?
आलो आलो. मी काय म्हणतो, साहेब एक मिनिट हा. तुम्ही जा ना.
नाही नाही, मी तुम्ही आल्याशिवाय जाणारच नाही आता.
ए माझी आई, जाना.
गप बसा हो तुम्ही.
आईला हिने काय
लगेच जा, मी पटकन आलो.
हा, बर का, लवकर यायचं.
एकदम गुड नाईट, लगेच.
आत्ता टाळा कापला असता.
कंट्रोल कंट्रोल, त्या बाई दिसली का लगेच सुरुवात ना. कंट्रोल.
हा ठीक आहे ना, कसली भारी आहे.
हा ना, चांगलीच भारी आहे. 60-1 किलोची असं.
अरे गप. काय का उचलायचंय का तुला? अरे तसली भारी नाही, असली भारी आहे.
मग काय भारी आहे, भारी आहे. कंट्रोल करा, हळू बोला ना.
हा
मागच्या वेळेस तुमच्यामुळे मलाच मार खावा लागला, लय मारलं होतं. आता हे दोघं तिघं आहे, लय पटकवतील हं.
हा ठीक आहे ठीक आहे, पण भारी बरं का.
हा?
तेवढं भारी.
हो साहेब, कोण भारी?
हा कुठे कोण?
हा? कोण भारी?
अरे अरे तुम्ही भारी आणि तुमची बायको सुद्धा.
काय? हो ना, काही नाही ना. हे बघा, नसते चौकशा बंद करा. यायचं तर घ्या, नाही तर निघा.
हो, नसत्या चौकशा बंद करा.
घ्या घ्या नाही तर निघा.
पण मी काय म्हणतो, मला राहून राहून एक प्रश्न पडतोय.
काय काय?
ती बाहेरची गाडी उभी आहे ती कोणाची आहे नेमकी? कोणाची? अहो मालक, ती जी बाहेर गाडी आहे ती तुमची आहे ना?
काय काय काय? नाही हो, माझ्याकडे गाडी नाही. माझ्याकडे सायकल आहे, सायकल.
सायकल आहे याला, म्हणूनच एवढा फिटनेस आहे बरं का.
हा ना, कसालाच दिसत नाही.
गाडी कोणाची आहे नेमकी? हो, ती गाडी.
तुमची आहे.
अहो, मी काय म्हणतो, तुम्ही काहीतरी चुकीचं संशोधन करू राहिले.
हा? कसं काय?
बाहेर गाडीच नाहीये.
नाही नाही, आहे.
बाहेर गाडी आहे.
नाही,
आहे, बाहेर गाडी आहे.
मी बघितली.
मी बघितली.
तू बघितली ना?
हो.
बाहेर गाडी.
बाहेरची गाडी नक्की तुमची आहे ना मॅडम?
हा?
गाडी आणि माझी?
हा.
हा, तुमचीच आहे मॅडम.
हा.
मला गाडीची काय गरज?
म्हणजे?
मी तर केव्हाही, कुठेही आणि कशीही जाऊ शकते. मला गाडीची काय गरज?
ए.
पळा!